नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या minivlog मध्ये. आता तुम्ही म्हणणार सकाळ सकाळचं एवढ्या लवकर कुणीकडे चाललाय, सांगतो की चला तर पुढे. तर आज मी, गणा आणि आपला विशाल भाऊ तिघ जण जाणार आहे आम्ही आज नागठाण फाट्यावर. नागठाण फाट्यावर का जाणार आहे तर तुम्हाला तर माहित आहे, आपले लाडके सर्वांचे कांबळे सर म्हणजे आठवी मधले, आता दहावीची वेब सिरीज येणार आहे. आपले सर्वांचे लाडके कांबळे सर ते आलते नागराळमध्ये. नागराळमध्ये आल्यानंतर त्यांनी मला म्हणजे कॉल केलता की उद्या आम्ही औदुंबरला जाणार आहे, तर नागठाण फाट्यावर आपण भेटूया. मग असं आम्ही तिघ जण चाललो बघा नागठाण फाट्याच्या दिशेने. जेव्हा सांगलीत आठवी ची टीम आलती ना संपूर्ण, तेव्हा आम्ही तिघ जणच गेलतो संपूर्ण टीमला भेटण्यासाठी. खूप दिवसांपासून इच्छा होती सरांना भेटण्याची, ती आज आपली पूर्ण होणार आहे. कधी एकदा सरासनी भेटते असं झालतं. तर फायनली मित्रांनो आपण आलो बघा नागठाण फाट्यावर. नागठाण फाट्यावर आले तर बघा सरांची जी गाठ घेतली ना, पहिला आले आले सरांना मिट्टी बिट्टी मारली बघा. सरांना भेटलो नाही, मन आपलं खूप प्रसन्न झालं बघा. माणूस त्याच्या कर्तृत्वाने मोठा होत असतो, पण काही माणसं कर्तृत्वासोबत.